हो, जय शिवराय सर्वांना. स्वराज्याची पहिली राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या किल्ल्यावर सर्वात जास्त वास्तव केलं असा दुर्गेश्वर दुर्गराज राजगड. ह्या राजगड चढताना पाली दरवाजापासून आम्हाला ह्या आजी भेटल्या. ह्या आजींचं वय आहे 60 वर्ष आणि या पुण्याजवळील आहेत. खरं म्हणायला इतिहासाची गोडी लागल्यानंतर पावलं आपोआप तिकडे वळतात हे यातून सिद्ध होतं. खरं तर आजची तरुण पिढी हा पाली दरवाजा चढायला गेलो तर चढू शकत नाही, कारण ते चढताना आम्ही बघितलं. पण ह्या आजींची ओढ आणि महाराजांच्या प्रती असलेलं प्रेम, हा राजगडसारखा पाली दरवाजा मला वाटते 2 ते 3 स्टॉपमध्ये या चढल्या. आता खरंच त्यांना प्रणामच आहे. पण इतिहासाप्रती प्रेम आणि महाराजांच्या प्रती असणारी निष्ठा यातूनच सिद्ध होते. हे गडकोट अभ्यासलं पाहिजेत, फिरलं पाहिजेत. माझ्या राजांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं. हे स्वराज्य उघड्या डोळ्यांनी बघायचं असेल तर त्या गडांच्यावरती गेलं पाहिजे, त्या गडांचा इतिहास जाणून घेतला पाहिजे. हाच हा राजगड ज्यांनी महाराजांनी 27 वर्ष या राजगडांनी महाराजांना बघितलं, या राजगडच्या प्रत्येक दगडांनी महाराजांना अनुभवलं. माझा राजा कसा होता, काय होता हे त्या दगडांनी बघितलं. आणि या राजगडावर गेल्यानंतर या दगडांना विचारा की बाबा माझा राजा कसा होता. आजही राजगडचा दगड महाराजांची आठवण काढून त्या आठवणीत हास लावून बसला असेल की महाराज आज येतील, उद्या येतील. खरंच हा दुर्गराज राजगड ज्या 27 वर्ष महाराजांना बघितलं, आपलं दुर्दैव आहे की आपण महाराजांना बघू शकलो नाही, पण त्यांचा इतिहास हा अभ्यासू शकतो.